मित्रांनो, Star Pravah या वाहिनीवरती लपंडाव ही मालिका प्रेक्षकांच्या लवकरच भेटीला येणार आहे. या मालिकेत चेतन वडनेरे हा मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत दिसणार आहे, तर कृतिका देव ही मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत दिसणार आहे. यासोबतच खलनायिकेच्या भूमिकेत अभिनेत्री रुपाली भोसले ही दिसणार आहे. पण चेतन वडनेरे सोबत sayali Sanjeev ही अभिनेत्री मालिकेत दिसणार होती, पण सायलीचा मालिकेतून पत्ता कसा काय कट झाला याबद्दल आता समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, sayali Sanjeev ही मालिका विश्वातली एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. ती चित्रपट मालिका अशा दुहेरी माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येते. यामध्ये सायली ही Star Pravah या वाहिनीवरती लपंडाव या मालिकेतून पुनरागमन करणार होती, पण सायली हिला लपंडाव या मालिकेसाठी वेळ देता आला नाही, कारण तिचे लवकरच काही चित्रपट हे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत व याच कारणामुळे तिला मालिकेच्या शूटिंगला वेळ देता येत नाहीये. म्हणूनच तिने लपंडाव या मालिकेतून काढता पाय घेतला. त्यामुळे लपंडाव या मालिकेच्या मुख्य अभिनेत्रीसाठी पुन्हा ऑडिशन झालं. यामध्ये कृतिका देव ही आता आपल्यांना भूमिकेत दिसणार आहे. एकंदरीतच sayali Sanjeev ही काही चित्रपटांच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे तिला लपंडाव या मालिकेसाठी वेळ देता आलं नाही, म्हणूनच तिने या मालिकेला रामराम ठोकलं व आता सायली ऐवजी कृतिका ही आपल्यांना मालिकेत दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला चेतन व कृतिका यांची जोडी पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.